आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम, नए साल का, ओ नए साल का.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा, चंद्रपूर. 3 वर्षाच्या पार्श्वभूमीवरती माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी विशेष मोहीम चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राबवण्याकरिता आदेश दिलेले आहेत. वाहतूक विभागातर्फे तसेच पोलीस स्टेशन अंतर्गत प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी पॉईंट लावण्यात आले आहेत आणि आजपासूनच ही मोहीम लावण्यात आली आहे. जे लोक दारू पिऊन रस्त्यावरती येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात रॅश ड्रायव्हिंग पण करत आहेत आणि ड्रंक अँड ड्राईव्हचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे निष्पाप नागरिकांचे बळी जातात. याच जाणीवेतून आम्ही 3 दिवसाचा हा ड्राईव्ह ठेवलेला आहे, ज्यामध्ये जे कोणी नागरिक आम्हाला सापडतील त्यांच्यावरती कोर्टामध्ये खटले पाठवण्यात येतील आणि त्यांना 10,000पर्यंतचा दंड होईल. तेव्हा माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो, आपण 31st साजरा करत असताना हॉटेल्स, ढाबे या ठिकाणी जाऊन आपण फक्त जेवणाचा आस्वाद घ्यावा. आपण दारू शक्यतो पिऊ नये आणि पिल्यानंतर आपण रस्त्यावरती गाडी घेऊन येऊ नये. आपल्यावरती कडक कारवाई करण्यात येईल याची आपण दक्षता घ्यावी आणि अपघात होऊन निष्पाप नागरिकांचे बळी जाणार नाहीत याची चंद्रपूर जिल्ह्यातील सुज्ञ नागरिकांनी दक्षता बाळगावी. धन्यवाद.
Happy New Year! Happy New Year!